हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्याय असं नाव आहे विभूती योग. सदोतीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक सदोतीस मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, वृष्णीनाम वासुदेवोस्मी पांडवानां धनंजयः मुनीनाम अपि अहं व्यासः कवीनाम उशना कविः. वृष्णिवंशीयांमध्ये वासुदेव मी आहे आणि पांडवांमध्ये अर्जुन मी आहे, मुनींमध्ये व्यास मी आहे आणि महान विचारक कवींमध्ये उशना मी आहे. तर उशना हे नाव आहे शुक्राचार्यांचं. तर जे महान विचारक कवी आहेत त्यात मी उशना आहे असं भगवंत म्हणता आहेत. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या सदोतीसाव्या श्लोकावर लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात अर्जुनाला की वृष्णीनाम वासुदेवोस्मी, वृष्णिवंशीयांमध्ये मी वसुदेवाचा पुत्र संकर्षण म्हणजेच बलराम आहे. इथे वासुदेव या शब्दाचा अर्थ कृष्ण असा नाहीये, कारण भगवान श्रीकृष्ण या अध्यायामध्ये आपल्या विभूतींचं वर्णन करीत आहेत. भगवान श्रीकृष्णांचं जे स्वरूप आहे तर त्यालाच त्यांची म्हणजे भगवंतांची विभूती समजणं, विभूती म्हणणं हे योग्य नाहीये. आणि म्हणून श्रील बलदेव विद्याभूषण समजवतायत की इथे वासुदेव हा शब्द आहे तो वसुदेवाचा पुत्र बलरामजी यांच्यासाठी वापरलेला आहे. <clears throat> तर त्यामुळे बलरामजींना सुद्धा वासुदेव या श्लोकात म्हटलेलं आहे. तर भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणताहेत अर्जुनाला की पांडवानाम धनंजयः, तर पांडवांमध्ये मी अर्जुन आहे. तर अर्जुनाशी बोलताना भगवंत अर्जुनाला म्हणतात, कारण तू माझ्या अवताराच्या रूपात उत्कृष्ट आहेस. तर तिथे श्रील बलदेव विद्याभूषण एक छोटीशी टीप देतात, मार्गदर्शन करतायत की भगवंतांचा अवतार नरनारायण ऋषी हा आहे.
त्या अवतारामध्ये म्हणजे हे नर आणि नारायण हे जुळ दोन भाऊ आहेत आणि त्या अवतारामध्ये अर्जुन हा नर आहे तर भगवान श्रीकृष्ण हे नारायण ऋषी आहेत. तर दोघेही ऋषीच आहेत, संन्यास आश्रम स्वीकारलेले ऋषी आहेत. तर त्यामध्ये हे जे नर आणि नारायण मध्ये नर आहेत कोण आहेत? अर्जुन आहेत आणि भगवान श्रीकृष्ण हे नारायण ऋषी आहेत. तर जर जरी नर हा जीव आहे तरी सुद्धा नर नारायण ऋषी या दोघांना मिळून एकच भगवंतांचा अवतार असं मानलं जातं. तर हे सगळं लघु भागवतामृत या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे असं श्रील बलदेव विद्याभूषण इथे नोंद करत आहेत. पुढे बल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आध्यात्मिक विषयांचे मनन करण्यात मग्न असणाऱ्या मुनींमध्ये मी व्यास अर्थात बादरायण आहे, कारण ते माझे अवतार आहेत. तर जर आपण ही जी सदोतीसाव्या श्लोकाची दुसरी ओळ बघितली तर भगवंत म्हणत आहेत मुनीनाम अपि अहम व्यासः. <clears throat> तर व्यासः तर व्यासदेव कोण आहेत? वेदांचे संकलन करता आहेत. <clears throat> तर मुनी या शब्दाचा अर्थ काय दिला आहे? आध्यात्मिक विषयांचे मनन करणार करण्यामध्ये मग्न असलेले. तर भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, आध्यात्मिक विषयांचे मनन करण्यात मग्न असणाऱ्या मुनींमध्ये मी व्यास अर्थात बादरायण आहे, कारण हे व्यास आहेत ते माझे अवतार आहेत. तर वैष्णवाचार्य समजवतात की आपले आध्यात्मिक गुरु नारद मुनी यांच्या मार्गदर्शनानुसार व्यासदेवांनी सरस्वती नदीच्या जवळ बसून भगवंतांवर ध्यान केंद्रित केलं आणि भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने त्यांना भगवंत आणि भगवान श्रीकृष्णांची सगळी विस्तारित रूप, भगवंतांच्या शक्ती या सगळ्याच दर्शन झालं. आणि नंतर श्रील व्यासदेव यांनी श्रीमद भागवतम या महान ग्रंथाची रचना केली. <clears throat> पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, कविनाम उशना कविही, महान विचारक कवींमध्ये उशना म्हणजेच शुक्राचार्य मी आहे. तर शुक्राचार्य आहेत हे असुरांचे गुरु आहेत, मार्गदर्शक आहेत. तर शुक्राचार्य हे विचारांमधली सूक्ष्मता जाणण्यामध्ये अतिशय कुशल आहेत.
तर वैष्णव आचार्य ह्या शुक्राचार्यांबद्दल माहिती देताना म्हणतात की हे शुक्राचार्य बळीराजाचे गुरु होते. तर राजा बळीकडे यज्ञस्थळी वामनदेव जेव्हा आले आणि राजा जो बळी आहे त्यांना, बळी राजा आहे तो भगवान वामनदेवांचं सुंदर रूप, बटू ब्राह्मणाचं रूप बघून आकर्षित झाले आणि इच्छा होती या बालकाला आपण काहीतरी दान द्यायला हवं. आणि त्यावेळी वामनदेवांनी बळीकडे केवळ तीन पावलं जमीन मागितली. तर जो हा महाराज बळी आहे त्याचे मार्गदर्शक जे गुरु आहेत ते जवळच उपस्थित होते. ते म्हणजे कोण आहेत ज्यांची आता चर्चा आपण करतो आहोत, ते शुक्राचार्य. तर शुक्राचार्य अतिशय हुशार होते, विचारांमधली सूक्ष्मता जाणण्यामध्ये खूप कुशल होते आणि त्यामुळे त्यांनी जेव्हा बघितलं की हा बटू ब्राह्मण आहे तो साधा बटू ब्राह्मण नाही आहे, तर साक्षात विष्णू तिथे आलेले आहेत आणि हे विष्णू आता राजा बळीचं सगळं ऐश्वर्य हिरावून घेणार आहेत. तर हे सगळं शुक्राचार्यांनी आपल्या सूक्ष्म विचारांनी जाणून घेतलं आणि लगेचच शुक्राचार्यांनी बळी जो राजा होता त्याला दान देण्यापासून थांबवायचा प्रयत्न केला. पण महाराज बळी आहेत त्यांनी ठरवलं होतं की मी नक्कीच हा जो बटू ब्राह्मण आहे त्याला दान देणारच. तर असे हे जे शुक्राचार्य आहेत त्यांना पुढे काय होईल याचा विचार ते करू शकायचे, म्हणून त्यांना म्हटलं जातं की ते खूप थोर विचारवंत, सूक्ष्म विचार करणारे होते. आणि भगवान श्रीकृष्ण या सदोतीसाव्या श्लोकामध्ये म्हणत आहेत कवीनाम उशना कविही. तर महान विचारक कवींमध्ये उशना म्हणजे शुक्राचार्य मी आहे. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी सदोतीसाव्या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली <clears throat> वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.